गर्जना न्यूज मराठी मालेगाव येथील न्यायाधीशालाच बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात अडकवले दोन विद्यमान आयपीएस अधिकारी आणि तीन निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांविरोधात ठपका मालेगाव येथील न्यायाधीशालाच बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आल्याच्या प्रकरणात राज्य पोलीस तक्रार निवारण न्यायाधिकरणाने दोन विद्यमान अधिकारी आणि तीन निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांविरोधात ठपका ठेवून त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई सुरू करा आणि दखलपात्र गुन्हा असल्याचे निष्पन्न झाल्यास त्यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवा असे निर्देश न्यायाधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती श्रीहरी डावरे व सदस्य उमाकांत मिटकर यांच्या खंडपीठाने दिलेल्या त्रेसष्ट पाने निकालात दिले अतिरिक्त पोलीस महासंचालक तथा महाराष्ट्र सुरक्षा बलाचे व्यवस्थापकीय संचालक राजवर्धन सिंह व दहशतवाद विरोधी पथकाचे विशेष पोलीस महानिरीक्षक अनिल कुंभारे या दोन वरिष्ठ आयपीएस अधिकारी यांच्यासह सेवानिवृत्त तत्कालीन पोलीस निरीक्षक तडवी उपविभागीय पोलीस अधिकारी एस पवड सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी निंबाळकर यांच्यावर कारवाईचे आदेश राज्य सरकारला दिल्याने खळबळ उडाली आहे काय होते प्रकरण मालेगावच्या गोदावरी विश्रामगृहाच्या पहिल्या मजल्यावरून अचानक आरडाओरड ऐकू आल्यानंतर भारसकर तिथे गेले असता चार पाच तरुण एका बुरखाधारी महिलेला बेदम मारहाण करत असल्याचे त्यांनी पाहिले त्यामुळे त्यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला मात्र तरुणांनी भारस्कर यांनाच मारहाण सुरू केली नंतर त्यांच्यावरच आरोप लावून महिलेसोबत त्यांनाही रिक्षात डांबून मदरशामध्ये नेले त्यानंतर भारस्कर यांच्यावर संशय घेत बलात्काराचा खोटा आरोप लावून दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण करण्याची भीती दाखवण्यात आली जमाव जमल्याने पोलिसही मोठ्या प्रमाणात तिथे पोहोचले जमावाला शांत करण्यासाठी पोलिसांनी कायदेशीर कारवाईची ग्वाही दिली त्यानंतर महिलेला भारस्कर यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवण्यास त्यावेळी मी न्यायाधीश आहे माझ्यावरील आरोप पूर्णपणे खोटा आहे न्यायाधीशाला अटक करण्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांचे पालन झालेले नाही असे भारस्कर यांनी निदर्शनास आणूनही पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केले बाळासाहेब भारसकर यांना काहीच गुन्हा नाही आणि त्यांनी काहीच त्रास दिलेला नाही असे खुद्द फिर्यादी महिलेने सांगूनही तिच्यावर एफ आय आर साठी दबाव टाकण्यात आला तिच्या वैद्यकीय तपासणीत बलात्कार झालाच नसल्याचे स्पष्ट झाले तिने न्याय दंडाधिकाऱ्यांसमोर नोंदवलेल्या जबाबात आणि नंतर मुंबई उच्च न्यायालयातील भारसकर यांच्या याचिकेत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रातही सर्व आरोप खोटे असल्याचे स्पष्ट सांगितले आहे इतकेच नव्हे तर खुद्द पोलिसांनीच नंतर कोणताही दखलपात्र गुन्हा घडला नसल्याचे उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्रावर मान्य केले विश्रामगृहातील साऱ्याची तपासणी करून उच्च न्यायालयाने तीन मे दोन हजार सतरा रोजी भारस्कर यांना पूर्णपणे आरोपमुक्त केले मात्र या प्रकरणामुळे भारस्कर यांचे आयुष्याचं उद्ध्वस्त झाले या निर्णयानंतरच भारस्कर यांनी न्यायाधिकरणात पोलिसांविरोधात हा तक्रार अर्ज दाखल केला होता दरम्यान मालेगाव वकील बार असोसिएशनचे भारस्कर यांचे वकीलपत्र न घेण्याचा ठराव केला मात्र येथीलच अॅडव्होकेट सुरेश भालेराव यांनी त्यांच्या राजीनामा बार असोसिएशनला सोपवून भारस्कर यांचे वकीलपत्र घेत त्यांना जामीन मिळवून दिला सर मा मालेगावचे तत्कालीन न्यायाधीश भारसकर यांच्याविरोधात जी घटना घडली होती आणि काय घटनाक्रम काय सांगाल त्या घटनेबद्दल त्या घटनाक्रमात तिथे आमच्याकडे एक मोमिडियन वकील पण होते मोमिडियन वकील ते आणि त्यांना तिथून लिस्ट हाऊस होऊन काही मोमिडियन लोकांनी पकडून मारहाण करून त्यांना गावामध्ये मस्जिदमध्ये घेऊन गेले तिथे पासून आम्हाला तशी शिकडली आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झाले आणि नं ते गुन्हे दाखल झाल्यानंतर मालेगाव येथील बार हुसेनने असा ठराव केला की जर भारतकरांचं कोणी वकीलपत्र घेतलं तर त्याला आम्ही बारमधून काढून टाकू पण मी एक आंबेडकर असल्यामुळे मी भारतात राजीनामा दिला आणि माझ्याबरोबर दोन एक ॲडव्होकेट आलो आहे आणि गायकवाड वकील पण होते आम्ही राजीनामा दिला आणि मनमाड येथे मी त्यांच्या वतीने हजर झालो मनमाळ इथे त्यांची पिशी मागितल्यानंतर आम्ही ते कमी केले आणि मेरबाळ कोर्टाने कमी करून त्या संपूर्ण पिशी मी मालेगाव येथील सेशन जजमध्ये अर्ज केला की त्यांची पिशी कमी व्हाय म्हणून मेहरबान कोर्टाने ते तर विचार करून त्यांची पिशी कमी केली ते पिशी कमी करताना महत्त्वाच्या बुद्धीने मांडलेले होते त्यांच्यावर केसच दाखल करता येत नाही कारण ते पब्लिक सर्वंट आहेत तसं असताना मेहरबान कोर्टाने निकाला तसं दिलं पीशी कमी करताना की ही सदरची बाब त्याच्या चौकशी अंतिम केस आल्याच्या वेळेला विचार कर घ्यावा त्याचा त्याच्यानंतर मग मा मालेगाव आपण मनमाड येथील मेहरबान कोर्टाने त्यांचं सी रद्द केली आणि त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेतलं मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेतल्यानंतर त्यांचे केस त्यांनी बारास्तराने ती परत वकील त्यांच्यामध्ये काहीतरी समजा झाला तर ते केसला तिथे स्टॉप मिळाला त्यांच्यावर तो एक अन्याय झाला होता कारण ते पब्लिक सरंटर होते पब्लिक सर्वेंडर अशा प्रकारे पोलिसांना कुठल्याही प्रकारे डायरेक्ट कायदेशीर कारवाई करता येत नाही त्याच्यावरच माझे जास्त घर होता

परंतु नंतर असे कळले की त्यांची त्यांची त्याविषयी काही तक्रारी नव्हती मग एखादी महिला वकील होती आणि हे जे होते त्याच्यात तिने त्याच्या बाजूने असं ती सत्यप्रतीस त्या घटनेक्रमानुसार तिने जबाब दिला होता आणि त्या जबाबाला अनुषंगानेच नाही पण कोर्टाने त्याच्यावर निर्णय घेतलेला होता असं कळतं